छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या मनपा प्रियदर्शिनी विद्यालयाला केंद्रीय वित्त राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी आज अनपेक्षित भेट दिली. तसेच आज गादिया विहार परिसरात विकसित भारत संकल्प यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी केंद्रीय वित्त राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांची प्रमुख उपस्थिती होती. या यात्रेदरम्यान केंद्रीय मंत्र्यांनी परिसरातील महानगरपालिकेच्या प्रियदर्शिनी विद्यालयाला भेट देण्याचा मानस व्यक्त केला. त्यानुसार भाजपा शहराध्यक्ष शिरीष बोराळकर, माजी उपमहापौर संजय केनेकर, संजय जोशी, माजी सभापती दिलीप थोरात, महेश माळवतकर, शैलेश निळकंठ, अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी, उपायुक्त तथा भारत संकल्प यात्रा नियंत्रण अधिकारी अंकुश पांढरे, सहाय्यक आयुक्त भारत बिर्हारे यांनी शाळेला अनपेक्षित भेट दिली. यावेळी शाळेतील इयत्ता चौथीचे विद्यार्थी डी मार्टच्या कॉम्प्युटर लॅबमध्ये प्रात्यक्षिक करत होते. हे पाहून केंद्रीय मंत्री यांनी विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे कौतुक केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक संजीव सोनार यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले आणि शाळेतर्फे राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. याप्रसंगी डॉक्टर कराड यांनी शाळेचे ग्रंथालय, टॉय बँक बघितली असता महानगरपालिकेच्या शाळेमध्ये इतक्या चांगल्या सुविधा उपलब्ध आहे याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं आहे.